नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam. आज आपण बघणार आहोत मा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रसूती रजेबाबत एक महत्त्वाची माहिती. ही माहिती कोणती आहे तर चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये काय आहे. तर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक, माध्यमिक व सा उच्च माध्यमिक शाळातील शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रसू प्रसूती रजेबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक S N S S N एक ह एक शून्य शून्य तीनशे आठ शून्य नऊ माशी दोन मंत्रालय विस्तार भवन मुंबई बत्तीस दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेवीसचा हा जी आर होता. संदर्भ आहे शासन निर्णय क्रमांक एन एस एस एक हज एक शून्य शून्य नऊ तीनशे अठ्ठ्याऐंशी नऊ माशी दोन दिनांक आठ मार्च दोन हजार दहा संदर्भ घेऊन काढलेला हा माहिती आहे. प्रस्तावना. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रसूती रजेबाबतच्या तरतुदी महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी म्हणजे सेवा शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये नियम सोळामधील पोटनियम चौदा अ व ब तसेच पोटनियम पंधरा, सोळा व सतरामध्ये विहित केलेले आहेत. संदर्भाधीन दिनांक आठ मार्च दोन हजार दहाच्या शासन निर्णयातील अट क्रमांक चारमध्ये तरतुदी संविधानातील समानता आणि सामाजिक न्यायाच्या भूमिकेशी व विविध तरतुदीशी विसंगत असून सदर तरतूद याबाबत सातत्याने होणारा पाठपुरावा विचारात घेऊन तसेच राज्य शासनाचे महिला सक्षमीकरणाचे धोरण विचारात घेता महिलांना प्राप्त निसर्गदत्त अधिकारानुसार प्रसूती रजेबाबतच्या संदर्भातील क्रमांक एकच्या दिनांक आठ मार्च दोन हजार दहाच्या शासन निर्णयातील अट क्रमांक चार रद्द करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन शुद्धीपत्रक कोणतं आहे तर उपरोक्त बाब विचारात घेता व संदर्भातील दिनांक आठ मार्च दोन हजार दहाच्या शासन निर्णयातील अट क्रमांक चार शुद्धीपत्राच्या दिनांकापासून रद्द करण्यात येत आहे. दुसरं आहे, यापुढे महिला शिक्षण सेवकांना अनुज्ञेय असणारी एकशे आठ दिवसांची प्रसूती रजा मंजूर केल्यास त्यांना शिक्षण सेवक पदाचा कालावधी त्या प्रमाणात वाढणार नाही. तिसरं, सदर साधन शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर W W dot Maharashtra dot gov dot in उपलब्ध असून त्या सांकेतिक क्रमांक दोन शून्य एक तीन शून्य तीन दोन पाच एक सहा शून्य दोन तीन चार आठ सात दोन एक असा आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या सादृश्यानुसार नावाने प्रस्तुत प्रधान अवर सचिव, महाराष्ट्र शासन. पती आहेत माननीय मंत्री शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव, माननीय अपर मुख्य सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचे स्वीय सहाय्यक, महालेखापाल लेखापरीक्षा महाराष्ट्र एक मुंबई, महालेखापाल लेखापरीक्षा महाराष्ट्र दोन नागपूर, महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता महाराष्ट्र एक मुंबई, महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता महाराष्ट्र दोन नागपूर, संचालक लेखा कोषागार मुंबई, निवासी लेखापरीक्षा अधिकारी मुंबई, अभिदान व लेखा अधिकारी मुंबई, संचालक स्थानिक निधी लेखा कोकण भवन नवी मुंबई, सहसंचालक स्थानिक निधी लेखा सर्व विभाग, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, सहाय्यक सचिव प्रशासन प्राथमिक माध्यमिक उपसचिव अर्थसंकल्प समन्वय शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व जिल्हा परिषदचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद, सर्व शिक्षण वेतन प्रथक प्राथमिक माध्यमिक, नगर विकास विभाग, ग्रामीण विकास व जलसंसाधन विभाग, आदिवासी विकास विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालक माहिती जनसंपर्क मंत्रालय मुंबई. निवड चाचणी माशी दोन. तर ही होती महिला कर्मचारी यांच्या प्रसूती रजेबाबत आलेली नवीन माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.